The Daily Update News. राष्ट्रीय शालेय रग्बी फुटबॉल क्रीडा स्पर्धा प्राधान्य. प्राध्यापक अभिजित पवार यांची राष्ट्रीय शालेय रग्बी फुटबॉल स्पर्धेकरता यस व्यवस्थापकपदी निवड. स्थानिक स्कूल ऑफ कॉलर्स यवतमाळ व अमोलकचंद महाविद्यालय यवतमाळ येथील शारीरिक शिक्षक प्राध्यापक अभिजित दिलीप पवार व उमेश भटकर दिग्रस यांची शालेय राष्ट्रीय स्पर्धा व स्पर्धा पूर्व प्रशिक्षण शिबिर सन दोन हजार चोवीस ते पंचवीस रग्बी एकोणीस वर्ष मुले व मुली व चौदा वर्ष मुले व मुलींकरता क्रीडा मार्गदर्शक व व्यवस्थापकपदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय शालेय खेळ महासंघ पुरस्कृतद्वारा आयोजित राष्ट्रीय शालेय रग्बी एकोणीस वर्ष मुले व मुली या क्रीडा स्पर्धाचं आयोजन दिनांक चोवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अनुक्रमे पटना, बिहार इथं निश्चित झालेले आहेत. सदर स्पर्धेस पात्र ठरलेल्या खेळाडूंचं राष्ट्रीय स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिर दिनांक एकोणीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत यवतमाळ इथं निश्चित करण्यात आलं आहे. सदर स्पर्धेसाठी प्रशिक्षक म्हणून दीपराज भोसले व देवयानी मोहपे यांची नियुक्ती करण्यात येत असून व्यवस्थापकपदी प्राध्यापक अभिजित पवार व उमेश भटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळ इथं राष्ट्रीय रग्बी फुटबॉल क्रीडा स्पर्धा पूर्व प्रशिक्षण शिबिर पहिल्यांदाच यवतमाळ इथं होत आहे. याचा फायदा यवतमाळ जिल्ह्यातील खेळाडूंना होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील खेळाडूंनी उपस्थिती द्यावी. जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी राष्ट्रीय स्पर्धेसाठी विशेष नियुक्ती करून यवतमाळ जिल्ह्याला संधी प्राप्त करून दिली. ही निवड संघ खेळाडूंच्या प्रावीण्याबाबत सुद्धा फायदेशीर आहे. शिबिर आयोजक जिल्हा क्रीडा अधिकारी तसेच मार्गदर्शक व व्यवस्थापक यांनी स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिर व राष्ट्रीय स्पर्धेदरम्यान दर्जेदार प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याची माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड यांनी दिली आहे. स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिरासाठी महत्त्वपूर्ण कार्य प्राध्यापक अभिजित पवार पार पाडणार आहेत. राष्ट्रीय स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिरामधील सराव विद्युत लाईटमध्ये नियमित नेहरू स्टेडियम, गोधणी रोडवरील ॲस्ट्रॉटर्फ मैदानावर होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतोय. शारीरिक शिक्षक प्राध्यापक अभिजित पवार यांच्या निवडीबद्दल उपसंचालक विजय संतान, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, क्रीडा अधिकारी सचिन हरणे, संजय कोल्हे, मुख्याध्यापक रीना काळे, प्रशासकीय अधिकारी श्रीकांत ठाकरे, रग्बी असोसिएशन पदाधिकारी ईश्वर सर आणि नासीर सर, डॉक्टर राकेश तिवारी यांनी अभिनंदन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.